मुलांना मधल्या वेळात खायला किंवा नाश्त्याला रोज काय द्यावं हा सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न आहे. तर मुलांना पात खायची, भाकरी खायची असं काही म्हटलं ना, मग ते म्हणतात नको नको मी नाही खाणार भाकरी. अशा वेळेला आपल्याला काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह त्यात शोधावं लागतं. आणि आता सीझन आहे लसूण पातीचा. लसूण पातीचं थालीपीठ म्हणा किंवा भाकरी म्हणा, ती आपण आज बनवून बघणार आहोत. मुलांना नाही तर मोठ्यांना सुद्धा एकदम आवडीने खातील. लोण्यासोबत द्या, तुपासोबत द्या किंवा लोणच्यासोबत, दह्यासोबत, कशासोबत सुद्धा सर्व करू शकता. चला बघूया कशी बनवायची. लसूण पातीची भाकरी बनवणार आहोत. लसणाची पात, ज्वारीचं पीठ, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ इतकं सामान आपल्याला लागणार आहे. मी लसणाची पात मस्त धुवून स्वच्छ करून ठेवलेली, त्याचे मुळं कापून घेतलेले आहे आणि त्याला आपण कापून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करायची आहे लसणाची पात, थोडंसं पाणी घालून. लसणाची पात, कोथिंबीर आणि मिरच्या आणि मीठ, थोडंसं पाणी घालून आपण हे ग्राइंड करणार आहोत. याची पेस्ट बनवून घेऊ. लसूण पातीची पेस्ट मी छान केलेली आहे. मी ती ही सगळी मला ज्यात भिजवायचं आहे त्यात काढून घेणार आहे. कशी मस्त हिरवीगार दिसते आणि मिरच्यांचा तिखटपणा पण आला आहे. तुम्ही खूप कमी तिखट खात असाल तर तुम्ही कमी मिरच्या घाला. माझ्या घरात बऱ्यापैकी तिखट चालतं म्हणून मी थोडे जास्त मिरच्या घातल्या आहे. आणि यातच घालणार आहोत ज्वारीचं पीठ. चमच्याने पीठ मला मळता येत नाही, त्यामुळे मी आपलं छान मळून घेणार आहे पीठ. वरून पाणी लागलं तर ते आपण घालणारच आहोत. मीठ पण घातलं होतं, विसरला तर वरून मीठ घातलं तरी पण चालतंय. छान डो बनलेला आहे. तुम्ही रुमालावर थापा किंवा डायरेक्ट तव्यावर पण थापू शकता. तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे ते तुम्ही करा. त्यात थोडंसं तूप घालू. तूप घालून छान चविष्ट होतं आणि पौष्टिकही, म्हणून तूप घालायचं. आणि तसंही गावरान तुपाने फॅट्स वाढत नाही, त्यामुळे तोही विचार करू नका. मी कम्फर्टेबल आहे तव्यावर थापायला. पाणी किंवा तूप, जास्त तूप हवं चालत असेल तर डायरेक्ट तूप लावून पण थापू शकता. साईडने सगळं तूप सोडून घेऊ, म्हणजे ती आतून पण भाजली जाईल. आणि आपण पलटायच्या आधी वरून पण थोडं तूप भाजू, तूप घालू म्हणजे छान भाजलं जाईल ते. सुरुवातीला थोडा मोठा गॅस ठेवून आपण नंतर मंद आचेवरती भाजूया. वा, आणि त्याचा इतका छान सुगंध येतोय. वरून थोडं तूप घालू. तुम्हाला जास्त नसेल टाकायचं तर तुम्ही नका टाकू, पण कधी कधी चिड्डे असतो तो चालतो. आणि ती छान खरपूस भाजू द्यायची, म्हणजे ती छान टेस्टी लागते आणि त्यातली ज्वारीचं पीठ आणि ती पात याचा खमंगपणा पूर्णपणे त्यात उतरतो. ज्वारीचं पीठ आणि लसणाची पात याचा खमंगपणा पूर्णपणे त्यात उतरतो तोपर्यंत ती मस्त खरपूस भाजायची. ती आपण अर्धवट भाजून पण ठेवू शकतो बरं का मैत्रिणींनो. मी माझ्या एका किटी पार्टीला केली होती, सगळ्या मैत्रिणी माझ्या मेनूवर एकदम फिदा झाल्या होत्या. बघा दोन्ही बाजूंनी ती छान भाजली गेली आहे, खालच्या बाजूने पण मस्त भाजली आहे आणि ती सर्व करण्यासाठी एकदम तयार आहे. आता मला ना सवय, मी जाळीवर आधी काढते, म्हणजे त्याची थोडीशी वाफ निघून जाते आणि मग मी ते ताटामध्ये घेते. ताटाला फार घाम नाही येत मग. आता आपण हे दह्यासोबत खाऊ. छान दही आणि त्यासोबत हे आपलं थालीपीठ. कसा आहे मेनू आजचा? बनवा, खा आणि आम्हाला सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Vidishas Creationला लाईक करा, सबस्क्राईब करा.